विखुरलेल्या देशबांधवांना एकतेच्या सूत्रामध्ये गुंफून स्वातंत्र्याचं जनआंदोलन उभं करणार राजमाता जिजाऊ, प्रतिपचंद्र लेख्य वरदिष्णू विश्ववंदिता, शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, राजमुद्रा भगवा झेंडा आणि युद्धकलेचं शिक्षण देऊन स्वराज्याची संकल्पना करणारे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, मनुस्मृतीने नाकारलेले सगळे अधिकार ज्यांनी आम्हाला दिले ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या सर्व महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन. सन्मान्य विचारपीठावरती स्थानापन्न झालेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय वामन मेश्राम साहेब, ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड, आमच्या सोबत असलेले सर्व सहकारी वक्ते, विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या bharat mukti morcha संभाजी ब्रिगेडच्या सर्व कार्यकर्त्यांनो, पदाधिकारी, बंधू आणि भगिनीनो, आजचा विषय हा छत्रपती शिवाजीराजेंची बदनामी जेम्स लेननं केलेली नसून पुण्यातील 14 भांडारकरी बामणांनी केलेली आहे, या विषयावरचा आजचा परिसंवाद आहे. बंधू भगिनीनो, पुण्यातील pune महानगरपालिकेने लाल महालामध्ये दादूजी कोंडदेवचा पुतळा जिजाऊ आणि शिवाजीराजेंच्या शेजारी उभा केलेला आहे. त्या पुतळ्याच्या अनुषंगाने पुण्यामध्ये तो पुतळा काढलाच पाहिजे यासाठी गेले अनेक दिवस शिवप्रेमी संघटना लढत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जेम्स लेन आला आणि छत्रपती शिवाजीराजेंची बदनामी करून गेला असं एका दिवसामध्ये, एका महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये घडलेलं नाही, तर हा अत्यंत नियोजनबद्ध कट आहे. कारण जेम्स लेन त्यानं लिहिलेल्या अत्यंत घाणेरड्या बदनामीकारक पुस्तकामध्ये तो बदनामीकारक मजकूर जोक म्हणून लिहितो. हा जोक अमेरिकन लोकांच्या डोक्यातील नाही, लेनच्या डोक्यातील नाही, तर तो संपूर्ण महाराष्ट्रावरती आरोप करतो. महाराष्ट्रातील कष्टकरी, श्रमकरी, शेतकरी, 18 पगड जाती, 12 बलितेदार छत्रपती शिवाजीराजांना आपला महापुरुष मानतात. शिवाजीराजांची आई या महाराष्ट्रातील आणि देशातील प्रत्येक बहुजनाला आपल्या आई समान वाटते आणि स्वतःच्या आईवरती जोक तयार करणं ही बहुजनांची संस्कृती नाही. मग हा जोक कोणी तयार केला? लेन त्याच्या पुस्तकामध्ये लिहितो, my American friend Sunita Nene आणि दिलीप चित्रे, म्हणजे भारताच्या पैशावरती शिकून अमेरिकेत गेलेल्या बामणांनी सुनीता नेने आणि दिलीप चित्रे यांनी मला पुण्यात आणलं असं लेन लिहितो. त्याच्या पुढे तो लिहितो, भांडारकर संस्थेचा ग्रंथपाल वाल मंजूळ यांनी मला शिवचरित्र लिहिण्याची प्रेरणा दिली. आणि पुढे तो नाव लिहितो त्याच्या प्रस्तावनेमध्ये, आभार प्रदर्शनामध्ये, की अरा कुलकर्णी, YB Damle, Rekha Damle, Meena Chandavarkar, Bhaskar Chandavarkar, Jayant Lele, Narendra Wagle, Madhav Bhandare, Shahir Yogesh, Bindu Madhav Joshi या बामणांनी मला इन्फॉर्मल डिस्कशन केलं.
हे पुस्तक लिहिण्यासाठी मदत केली. म्हणजे जेम्स लेनला आणणारे, त्याला प्रेरणा देणारे आणि त्याच्याकडून पुस्तक लिहून घेणारे सगळे ब्राह्मण आहेत. म्हणजे हा शिवाजीराजांच्या बदनामीचा कट जेम्स लेनचा कट नसून पुण्यातील आणि भारतातील सगळ्या ब्राह्मणांचा आहे. तो कसा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण जेम्स लेन बदनामीकारक मजकूर लिहिल्यानंतर पुढे काय लिहितो की ही सत्यता यावरून पटते की शहाजीचा शिवाजीवर प्रभाव नव्हता. अशा काही कथा, पुस्तके आणि शिल्पे या महाराष्ट्रामध्ये आहेत. म्हणजे काय केलं बामणांनी? कथा, कादंबऱ्या, चित्रपट, मालिका, पाठ्यपुस्तके, शिल्पे याद्वारे शिवाजीराजांचे क्रांतिकारक वडील शहाजी महाराज हजर असताना त्यांना गैरहजर दाखवणे आणि दादोजी कोंडदेव गुरु, मार्गदर्शक, सल्लागार, सेवक, नौकर नसताना तो जिजाऊ आणि शिवाजीराजांच्या सोबत दाखवणे आणि त्याला पॅरलल जोक तयार करणे. बंधू भगिनीनो, हा जोक बामणाने तयार केला, हा आरोप नसून ही वस्तुस्थिती आहे. कारण कोणत्याही गावात जावा महाराष्ट्रातील, प्रत्येक गावामध्ये तुम्हाला 5 तरी शिवाजी शिवाजी नावाचे लोक भेटतील. शिवाजी कांबळे, शिवाजी भोसले, शिवाजी माळी, शिवाजी शेंडगे, शिवाजी पाटील, 18 पगड जाती 12 बलुतेदारामध्ये शिवाजी महाराजांचं नाव तुम्हाला अग्रक्रमाने दिसेल. पण अपवाद वगळता शिवाजी कुलकर्णी, शिवाजी देशपांडे, शिवाजी जोशी, शिवाजी अभ्यंकर, शिवाजी बेडेकर, शिवाजी पुरंदरे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही. म्हणजे हा बामणानी जोक तयार केला आणि लेन मार्फत लिहून आणला. बंधू भगिनीनो, केवळ जेम्स लेनच्या पुस्तकावर बंदी घालून हा प्रश्न सुटणार नाही, तर ह्याने जी घाण करून ठेवलेले आहे शहाजी गैरहजर दाखवणे आणि दादूजी कोंडदेव सतत जिजाऊ शिवरायांच्या सोबत दाखवणे, त्या घटना मी आपल्या निदर्शनास आणून देतो. 1886 साली महात्मा फुले यांनी मामा परमानंदाला एक पत्र लिहिलेलं आहे, जे महाराष्ट्र शासनाच्या साहित्य व संस्कृती मंडळानं प्रकाशित केलेलं आहे. त्यामध्ये फुले म्हणतात की दादूजी कोंडदेवचा आगंतुक अवास्तव महत्व या बामणांनी वाढवलेलं आहे. म्हणजे महात्मा फुले यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की दादूजी कोंडदेवचं महत्व 150 वर्षापासून बामणांनी वाढवायला सुरुवात केली. आणि पुढं पुरंदरेंनी त्याच्या पुस्तकामध्ये काय लिहिलेलं आहे की दादूजी कोंडदेव, जिजामाता आणि शिवाजी यांचं गोत्र एकच होतं. इतकी घाणेरडी वाक्य पुरंदरेंनी तिच्या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत की ज्या दादूजी कोंडदेवचा शिवाजीराजांच्या कार्यकर्तृत्वाशी दुरान्वयाने देखील संबंध नाही, त्या दादूजी कोंडदेवला जिजाऊ शिवरायांच्या सोबत दाखवून गोत्र एकच होतं, अशी शिवचरित्राची मांडणी पुरंदरेने केलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या बालभारती शालेय शिक्षण विभाग आणि क्रीडा मार्गदर्शक क्रीडा विभागाला आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये पत्र लिहिलं की दादूजी कोंडदेव गुरु, मार्गदर्शक, शिक्षक असल्याचा कोणता ऐतिहासिक पुरावा सरकारकडे आहे, हे सप्टेंबर 2006ला माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही पत्र लिहिलं. त्याच महाराष्ट्र सरकारचं उत्तर आलं की आमच्याकडे दादूजी कोंडदेव गुरु, मार्गदर्शक, शिक्षक असल्याचा कोणताही पुरावा नाही. मग sambhaji brigade चे प्रवीणदादा गायकवाड, अनंत चोंदे, शांताराम कुंजीर, संजय भोर या आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सरकारकडे मागणी केली की दादूजी कोंडदेव गुरु नाही, मग त्या नावाने क्रीडा मार्गदर्शकाचा पुरस्कार का देता? आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने 15 डिसेंबर 2008ला दादूजी कोंडदेवच्या नावाचा क्रीडा पुरस्कार रद्द केला. याचं सर्वच्या सर्व श्रेय नामदार वसंत पुरके सर यांना द्यावं लागेल. सरकारने पुरस्कार रद्द केला. त्यानंतर pune महानगरपालिकेने लाल महालामध्ये जे समूह शिल्प उभं केलेलं आहे त्या समूह शिल्पाच्या बाबतीमध्ये pune महानगरपालिकेला माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही पत्र लिहिलं की दादूजी कोंडदेव, जिजामाता आणि शिवबा यांचं समूह शिल्प कोणत्या ऐतिहासिक संदर्भाच्या आधारावर तुम्ही उभं केलेलं आहे, ते कोणाच्या सल्ल्याने उभं केलेलं आहे, कधी उभं केलेलं आहे, त्याच्यासाठी तुमच्याकडे कोणता पुरावा आहे तो पुरावा द्या. pune महानगरपालिकेने आम्हाला उत्तर दिलं की दादूजी कोंडदेव गुरु मार्गदर्शक शिक्षक किंवा भूमी नांगरतानाचा कोणताही ऐतिहासिक पुरावा आमच्याकडे नाही आणि हे समूह शिल्प निनाद बेडेकरांच्या सल्ल्याने उभं केलं असं pune महानगरपालिकेने आम्हाला उत्तर दिलं. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल की जेम्स लेन हा अमेरिकेत राहत नाही, जेम्स लेनचा जन्म अमेरिकेत झाला नाही, जेम्स लेनचा जन्म भारतात झाला, जेम्स लेनचं बालपण भारतात गेलं, जेम्स लेन भारतात वाढला आणि खरा जेम्स लेन अमेरिकेत राहत नाही, खरा जेम्स लेन पुण्यातील पर्वतीच्या पायथ्याला राहतो आणि त्याचं नाव आहे बाबा पुरंदरे आणि त्याचा दुसरा जुळा भाऊ आहे निनाद बेडेकर. पुरंदरे हा खरा सूत्रधार आहे, निनाद बेडेकर हा खरा सूत्रधार आहे. आणि म्हणून आम्ही pune महानगरपालिकेला मागणी केली की कोणताही ऐतिहासिक आधार तुमच्याकडे नाही, कोणताही पुरावा नाही, तरी देखील हे समूह शिल्प या ठिकाणी का उभं करण्यात आलेलं आहे? हे आई वडील आणि मुलगा वाटावा असे समूह शिल्प आहे. त्यामुळे pune महानगरपालिकेने बेडेकरच्या सल्ल्याने केलेलं पाप हे pune महानगरपालिकेने दादूजी कोंडदेवचा पुतळा त्या ठिकाणाहून तात्काळ काढावा, अन्यथा महाराष्ट्रातील शिवप्रेमी जनता ते तोडल्याशिवाय राहणार नाहीत. pune महानगरपालिकेला आणि महाराष्ट्र सरकारला जर काय जमत नसेल, pune महानगरपालिकेला आणि महाराष्ट्र सरकारला हे जमत नसेल तर त्यांनी तसं जाहीर करावं की आम्ही नामर्द आहोत, आम्ही तो पुतळा काढू शकत नाही. महाराष्ट्रातली शिवप्रेमी जनता तो पुतळा तोडल्याशिवाय राहणार नाहीत. बंधू भगिनीनो, हे आपल्या आईची निंदा नालस्ती आहे, हे आपल्या आईची बदनामी आहे. जेम्स लेननं लिहिलेला मजकूर भविष्यकाळातील या महाराष्ट्रातील आणि देशातील बहुजनांना खरा वाटावा यासाठी हे समूह शिल्प 2000 साली उभं करण्यात आलेलं आहे. हा लाल महाल काही ऐतिहासिक नाही.
हा लाल महाल 1988 साली त्याचं बांधकाम झालेलं आहे आणि 1994 साली निनाद बेडेकरांनी pune महानगरपालिकेला पत्र लिहिलं की त्या ठिकाणी समूह शिल्प बसवा आणि 2000 साली ह्या समूह शिल्पाचं उद्घाटन झालेलं आहे 2000 साली. आणि 2003ला जेम्स लेनचं पुस्तक आलेलं आहे. म्हणजे बाबा पुरंदरेचं पुस्तक pune महानगरपालिकेने समूह शिल्प बेडेकरांच्या सल्ल्याने उभं केलं, ते 2000 साली उभं केलेलं आहे आणि 2003ला जेम्स लेनचं पुस्तक आलेलं आहे. हे पुस्तक माहिती कसं झालं आपल्याला? दैनिक सामना. हा दैनिक सामना कोणाचा आहे हे महाराष्ट्राला सांगण्याची गरज नाही. या दैनिक सामन्याने 7 सप्टेंबर 2003ला जेम्स लेनचं पुस्तक अत्यंत उत्कृष्ट पुस्तक आहे, घराघरामध्ये ठेवावं असं हे पुस्तक आहे, असा लेख अनंत देशपांडेचा लेख दैनिक सामन्यानं प्रकाशित केला. आणि त्यानंतर मग महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आलं आणि म्हणून मग या महाराष्ट्रातील 72 sambhaji brigade च्या छाव्यांनी भांडारकर संस्थेवरती कारवाई केली. त्यावेळेस आपल्या देशातील अनेक वर्तमानपत्र, मीडिया, गुंडांचा हल्ला, तालिबानी कृत्य. अहो बंधू भगिनीनो, हल्ला जर निषेधार्ह असेल तर राजमाता जिजाऊंची बदनामी निषेधार्ह नाही का? याबद्दल तुम्हाला वाईट वाटलं नाही का? हे वाईट वाटलं कष्टकरी, श्रमकरी शेतकऱ्यांना, बहुजन समाजाला वाईट वाटलं, पण या देशातील कोणत्याही ब्राह्मणाला वाईट वाटलं नाही. लोक म्हणतात की सगळे ब्राह्मण वाईट नसतात, काही चांगले ब्राह्मण देखील असतात. हे अगदी बरोबर आहे. सगळे ब्राह्मण वाईट नसतात, काही चांगले ब्राह्मण असतात, पण दादोजी कोंडदेवचा पुतळा काढलाच पाहिजे यासाठी एक तरी चांगला ब्राह्मण आंदोलनामध्ये येतो का? एक तरी चांगला ब्राह्मण पुतळा काढलाच पाहिजे, शिवाजीराजेंची बदनामी करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे यासाठी रस्त्यावरती येत नाही. म्हणजे चांगला ब्राह्मण हा नेहमी हरामखोर ब्राह्मणाला मदत करतो, तो कधी बहुजनाच्या बाजूनी किंवा सत्याच्या बाजूनी येत नाही. म्हणून बांधवांनो, भगिनीनो, छत्रपती शिवाजीराजेंची झालेली बदनामी ही केवळ महाराष्ट्रात झालेली नाही, ही केवळ भारतात झालेली नाही, जगात बदनामी झालेली आहे. जेम्स लेनला अटक करणं, त्याला फाशी देणं हे आपल्या हातामध्ये नाही, परंतु महाराष्ट्र सरकारला आणि pune महानगरपालिकेच्या हातामध्ये आहे की तो दादोजी कोंडदेवचा पुतळा काढला पाहिजे. आणि खरे जेम्स लेन, पुरंदरे, बेडेकर, मंजूळ, कुलकर्णी यांना महाराष्ट्र सरकारने जाहीर फाशी दिली पाहिजे. सरकारला हे करता येत नसेल तर महाराष्ट्रातील जनता हे केल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.